हाय नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या सगळ्या गोड मैत्रिणींना आजचा दिवस खूप आनंदाचा जावो. तर आनंदाचा, उल्हासाचा, भक्तीचा श्रावण महिना सुरू झाला आहे आणि हा श्रावण महिना देवांचे देव महादेव यांना समर्पित केलेला आहे. तसं तर श्रावण महिना सुरू झाला ना की सर्व सणांची रेलचेल सुरू होते आणि मन आपोआपच उल्हासित होऊन जातं, कारण जेव्हा आपण असे सण समारंभ साजरे करतो ना तेव्हा आपल्या मनाला सुद्धा एक वेगळीच पॉझिटिव्हिटी सुद्धा मिळते. तर आजच्या व्लॉगमध्ये थोडक्यात मी ही पूजा सोमवारची कशी केली आणि शिवाय आपल्या काही मैत्रिणींनी असं सांगितलं होतं की तुमची इमिटेशन ज्वेलरी आहे त्याचं कलेक्शन दाखवा, तर ते सुद्धा मी याच व्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर छान इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर काल म्हणजे रविवारी दिव्यांची अमावस्या होती आणि यावेळेला आपण सगळेच दीप प्रज्वलन करतो आणि या दिव्यांच्या प्रकाशाने मनामनातला अंधकार आहे तो निघून जावो अशी प्रार्थना करतो. तर मी सुद्धा केलेले सगळे घरातले जेवढे दिवे होते ना तेवढे सगळे मी लावलेले. आणि खरंच जेव्हा आपण असे दिवे वगैरे लावतो ना घरामध्ये तर वातावरण एकदम पवित्र, छान असं सात्विक होऊन जातं घरामधलं आणि आपल्याला स्वतःला सुद्धा खूप पॉझिटिव्ह असं फील होतं. आणि मला तर असं छान सजावट करायला आणि पूजा अशी छान केली की खूप आवडतं, त्यामुळे तर मी ती केलेलीच. आणि आज आहे सोमवार, तर आज माझा उपवास पण आणि छान अशी पूजा पण घरात करायची होती आणि प्लस कालचे हे सगळे दिवे होते तर ते सगळे घासून घ्यायचे होते, देव्हारासुद्धा क्लीन करायचा होता आणि छान अशी व्यवस्थित पूजा पण करायची होती. तर पूर्ण व्लॉग मला याचा करायचा होता, पण मला पूजा अशी व्यवस्थित करणं खूप गरजेचं होतं आणि मला उशीर पण करायचा नव्हता पूजा करायला. आणि प्लस आमच्या इकडे सोमवारची लाईटसुद्धा नसते, त्यामुळं मला हा पूर्ण व्लॉग करणं शक्य झालं नाही. आणि जेव्हा आपण पूजा करतो ना तर ती पूजा दाखवण्यापेक्षा ती व्यवस्थित करणं खूप महत्त्वाचं असतं, कारण आपण पूजा करतानाच त्याचं शूटिंग करू शकत नाही, म्हणजे करू शकतो पण मग ती तेवढी सेवा आपल्याकडून होत नाही असं मला वाटलं, त्याच्यामुळं मग मी ते पूर्ण शूट केलं नाही. तर पूजा झाल्यानंतर जेवढं काही असेल ना तर ते मी शूट केलेलं आहे. आणि ही सगळी जी आपल्याला पूजेला लागतात ती भांडी, तर ही सगळी आधी क्लीन करून घेतली. आणि अजून एक सांगायचं म्हणजे आपल्याला जे पूजेसाठी लागणाऱ्या गोष्टी असतात तर जागा जर जास्त नसेल आपल्या इथे तर देव्हाऱ्याच्या बाजूलाच आपण हे असा एक बॉक्स घेऊ शकतो. तर मी सुद्धा असाच घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये बघा देवाला लागणारी वस्त्र किंवा कापसाच्या वस्त्र असतात ती किंवा कापूर वगैरे, धूप वगैरे, तर हे मी याच्यामध्ये ठेवलेलं आहे. तर ह्या छोट्याशा बॉक्समध्ये ना बऱ्याचशा वस्तू राहतात. आणि देवपूजा वगैरे झाल्यानंतर मग मी ही जी पूजा आहे ती करायला सुरुवात केली. तर पिंडीवरती आधी दुधाचा अभिषेक, त्याच्यानंतर पाण्याचा असं करून घेतला. आणि यासाठी लागणारी ना जी बेलपत्र असतात ना ती मला मिळालेली. मी आदल्या दिवशी त्यासाठी गेलेली बाजारात आणि आमच्या इकडे शक्यतो अशी मिळत नाहीत, पण त्या दिवशी एका छोट्याशा फुलवालीच्या दुकानामध्ये मला ती मिळाली. त्याच्यानंतर यावर्षी मी हे अभिषेक पात्र आणलेलं, तर मला हा अभिषेकसुद्धा करायचा होता पिंडीवरती. आणि पूजेसाठी मला पांढरी शेवंती हवी होती, पण ती काही सगळीकडे फिरले तरी कुठंच मिळाली नाही.
मग ही जेवढी काही फुलं मिळतील तेवढी घेऊन आली, कारण पाऊससुद्धा जास्त होता. आणि शिवाय पाटावरती अंतरण्यासाठी पांढरे वस्त्र किंवा पंचा लागतो, पण तो काही माझ्याकडे नव्हता, म्हणून मग मी ही फुलांच्या ज्या पाकळ्या होत्या ना त्याच सगळ्या अशा टाकल्या व्यवस्थित. कारण आपण भक्तिभावाने पूजा करणं हे खूप महत्त्वाचं असतं, त्याच्यामागचा आपला भाव खूप महत्त्वाचा असतो. तर मी ही बघा आत्ता लाईट आली याचं शूट करत असताना, तर मी ही अशी पूजा केली आणि पूजा करतानाचा व्लॉग मला नाही करता आला, कारण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. आणि भगवान शंकरांना बेलपत्र खूप प्रिय आहे, अगदी एक जरी बेलपत्र वाहिलं ना तरी सुद्धा ते त्यांना आवडतं. आणि ही आजची पूजा आहे, तर पुढच्या वेळेस कदाचित मी हे पूर्ण व्लॉग याच्यावरचा करण्याचा प्रयत्न करेन या पूजेवरती सोमवारच्या, आणि तुम्हाला तो बघायला आवडेल का हे मला नक्की कमेंट करून सांगा. तर आपल्या काही मैत्रिणींनी रिक्वेस्ट केलेली की तुमचं dressing table organization दाखवा आणि इमिटेशन ज्वेलरी आहे तर त्याचंसुद्धा कलेक्शन दाखवा, तर ते सुद्धा मी याच व्लॉगमध्ये आता कंटिन्यू करणार आहे. कारण याचं शूट मी आधीच करून ठेवलेलं, म्हणजे शुक्रवारीच या व्लॉगचं शूट मी करून ठेवलेलं, पण म्हटलं चला पूजा आपण केलेलीच आहे तर तीसुद्धा याच व्लॉगमध्ये ॲड करूयात. तर आता आधी हे सगळं क्लीन करून घेते हा जो ड्रेसिंग टेबल आहे तो, कारण आपण जर हे रोजच्या रोज पुसलं नाही ना तर आरशावरती बघा अशी धूळ जमा होते आणि मग नेहमी ना आरसा आपला क्लीन ठेवावा. पण मी आज इथे फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी की तो इझिली कसा क्लीन करता येईल हे दाखवण्यासाठी हे असा ठेवलेला आहे. तर असा हा माझा ड्रेसिंग टेबल आहे. ॲक्च्युली हा खूप जुना आहे, म्हणजे एक पंधरा सोळा वर्षापूर्वी मी हा घेतलेला, जेव्हा माझ्याकडे काहीच फर्निचर नव्हतं. आणि आता मी हे वॉर्डरोब वगैरे घेतलेला आहे तरीसुद्धा मला हा काढून टाकावासा वाटत नाही, कारण बऱ्यापैकी मोठा आहे आणि याच्यामध्ये सगळं साहित्य मावतं आणि त्यामुळे बाहेर त्याचा काही पसारा दिसत नाही. तर आता हा आरसा स्वच्छ करण्यासाठी बघा वर्तमानपत्र न्यूजपेपर असतो ना तर ते ओलं करून घ्यायचं आणि त्याने आरसा के स्वच्छ केला ना तर पटकन स्वच्छ निघतो. जर आपल्याकडे कॉलिन नसेल ना तर या प्रकारे आपण आरसा स्वच्छ करू शकतो. आणि घरातील आरसे आहेत ना ते नेहमी असे स्वच्छ चकाचक ठेवावेत, कारण आपण कुठेही बाहेर जाताना पहिलं आरशामध्येच बघतो स्वतःला, स्वतःची प्रतिमा बघतो आणि खुश होतो. त्याच्यामुळे आरसे आरसा हा आपल्याला आपला आरसा दाखवतो. मागे पण एकदा मी म्हटलेलं की दिवसातून एकदा तरी आरशासमोर उभं राहून मैं अपनी खुद की फेवरेट हूँ असं म्हणायचं. बघा तुम्हाला एक वेगळंच पॉझिटिव्हिटी आणि फ्रेशनेस वाटेल. तर चला आता या आपल्या अल्लाउद्दीनचा खजाना आहे ॲक्च्युली आपल्या प्रत्येक स्त्रीचं ना आहे व ड्रेसिंग टेबल म्हणजे कितीतरी गोष्टी असतात त्याच्यामध्ये भरलेल्या. आता बरेच दिवसात मी सुद्धा हे साफ केलेलं नाही आहे, त्याच्यामुळे खूपशा गोष्टी संपलेल्या किंवा काही काय अशा असणार आहे त्याच्यामध्ये. तर या प्रकारे आहे माझं हे ड्रेसिंग टेबल. तर हा वरचा जो कप्पा आहे तिथं बघा हे ट्रॅव्हल पाऊच असतात ना तर ते मी ठेवलेले असतात, म्हणजे माझा एक आणि मिस्टरांचा एक असं, कारण कुठे बाहेर जायचं असलं ना तर हे ट्रॅव्हल पाऊच खूप उपयोगी पडतात. त्याच्यानंतर हे बाजूला आहे त्या हेअर ॲक्सेसरीज. खरं तर ना खरं सांगू का मी एवढ्या सगळ्या वापरत नाही, पण त्या घेऊन ठेवलेल्या आहेत आणि याच्यामध्ये आहे माझी ज्वेलरी, म्हणजे जी इमिटेशन ज्वेलरी आपले गळ्यातले वगैरे असतात ना, तर ते सगळं आहे. आणि मी इथं हे असे ऑर्गनायझर ठेवलेले आहेत, त्यामुळे बघा साफ करताना सुद्धा खूप इझी पडतं. तर आधी सगळं हे आहे ते इथं काढून बाजूला ठेवते, बेडवरतीच ठेवते, म्हणजे मला हे परत लावता येईल व्यवस्थित. तर हा सुद्धा एक ऑर्गनायझर आहे. प्रत्येक स्त्रीला आहे ना ड्रेसिंग टेबल खूप प्रिय असतं. म्हणजे अगदी पूर्वीच्या काळीसुद्धा बघा आपल्या आज्या वगैरे आहेत ना, तर त्यांचंसुद्धा काय म्हणतात त्याला, एक छोटंसं असं बटवा, बटवा नाही असं काय असायचं, आणि त्याच्यामध्ये बघा पेटी असायची छोटीशी, आणि त्याच्यामध्ये त्यांचा कुंकवाचा करंडा, आरसा, फणी वगैरे असायची, आणि आणि छोट्याशा डबीमध्ये ना मेण असायचं. तर ते बघायला ना भारी मजा यायची तेव्हा लहानपणी. तर आपण सुद्धा आता हे मॉडर्न रूप आहे म्हणजे त्या गोष्टीचं, त्यामुळे प्रत्येक स्त्रीला हे ड्रेसिंग टेबल हे हवंच असतं. तर आता हे मी क्लीन करून घेतलेलं आहे आणि आता ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या याच्यामध्ये लावून घ्यायच्या. तर हा एवढा पसारा बाहेर आलेला आहे बघा, किती गोष्टी आहेत याच्यामध्ये. आणि आमच्याकडे तर ना सगळ्यात जास्त परफ्यूम वगैरे असतात. मला स्वतःला एवढे परफ्यूम आवडत नाहीत, पण माझ्या मिस्टरांना आणि मुलाला खूप परफ्यूम आवडतात. तर आधी ज्या आपण रोजच्या रोज वापरत नाही ना, तर त्या गोष्टी मी अशा वरच्या कप्प्यामध्ये ठेवून टाकते, कारण ह्या कधीतरीच लागणाऱ्या असतात. तरी ज्वेलरी वगैरे ते काय आपण कधी प्रोग्राम वगैरे असला तरच ते बाहेर काढतो. तर हे जे ऑर्गनायझर बघा, हा मी डीमार्टमधून आणलेला, खूप छान आहे, ॲक्रेलिकचा आहे आणि ट्रान्सपरंटसुद्धा आहे, त्याच्यातून सगळं दिसतं. आणि हा सुद्धा मी ॲमेझॉनवरून मागवलेला, तर हा सुद्धा खूप उपयुक्त आहे. जरी ड्रेसिंग टेबल नसेल ना तरीसुद्धा टेबलवर वगैरे ठेवण्यासाठी सुद्धा हा खूप उपयोगी आहे. आणि असे जेव्हा वेगवेगळे आपण ऑर्गनायझर वापरतो ना, तेव्हा प्रत्येक गोष्टीसाठी वेगवेगळी अशी जागा मिळते आणि त्यामुळं पसारा पण होत नाही आणि आपल्याला त्या वस्तू आहेत त्या जागच्या जागी मिळतात. तर ह्या वरच्या कप्प्यामध्ये तर माझ्या सगळ्या गोष्टी असतात. तर हे जे मॉइश्चरायझर आहे सेटाफिलचं, किंवा मला मॉइश्चरायझर लागतं बऱ्यापैकी, कारण माझी ड्राय स्किन आहे. आणि खरं सांगते तुम्हाला, जर स्किन चांगली ठेवायची असेल ना तर सगळ्यात युजफुल गोष्ट आहे ती म्हणजे मॉइश्चरायझर. आणि हे आहे रोजमेरी इसेन्शियल ऑइल आहे आणि ते सुद्धा मी केसांसाठी आणलेलं, अगदी थोडंसं लागतं ते. आणि त्याचा वापर कसा करायचा हे मी कधीतरी तुम्हाला सांगेन दुसऱ्या व्हिडिओमध्ये. आणि या ऑर्गनायझरमध्ये आपण बऱ्याचशा गोष्टी ठेवू शकतो, जसं की मी इथं लिपस्टिक, काजळ वगैरे, तर किंवा नेलपेंट वगैरे पण आपण ठेवू शकतो. तर मला तरी माझ्याकडे जेवढ्या लिपस्टिक आहेत त्या सगळ्या आता ममाअर्थच्याच आहेत, आणि ज्या जुन्या आहेत एक दोन तर त्या लॅक्मेच्या आहेत. तर मी आता लॅक्मेवरून ममाअर्थकडे स्विच झालेले आहे, कारण खूप छान आहेत लिपस्टिक असे. पहिले तर मी सगळे प्रॉडक्ट आहेत ना तर ते लॅक्मेचे वापरायचे, पण आता हळूहळू मी हे चेंज करत आहे. ममाअर्थच्या लिपस्टिक मला एवढ्यासाठी आवडतात की त्या आपले जे ओठ आहेत ना ते हायड्रेटेड राहतात, म्हणजे असे सुकलेले दिसत नाहीत. आणि आता ह्या खालच्या ड्रॉवरमध्ये बघा, ह्या जो आहे काय ऑर्गनायझर, तर त्याच्यामध्ये मी सगळे पावडर आणि परफ्यूम आहेत तर ते ठेवलेले आहेत. आणि हा जो कप्पा आहे तो माझ्या मिस्टरांचा आणि मुलाचा आहे. <laughs> माझ्याच जास्त गोष्टी आहेत खरं सांगायचं तर, त्यांच्या तरी एका या कप्प्यामध्ये सगळ्या आहेत. आणि हे आहेत ब्रश बघा मी घेतलेले ते पण एकदाही वापरलेले नाहीत. घेतलेले म्हणजे मला पण गिफ्टच मिळालेले, पण मी ते एकदाही काय वापरले नाहीत, कारण इतका मेकअप काय मी करत नाही ब्रश वगैरे लावून. आणि ह्याच्या हे सुद्धा बघा, तर हे सुद्धा एकदाही नाही मी वापरले, कारण मी डेली जो मेकअप असतो ना तो फक्त मी मॉइश्चरायझर, लिपस्टिक, काजळ आणि फेस पावडर एवढ्यानेच माझा कंप्लीट होतो. म्हणजे मला आवडतं मेकअप करायला, पण अजून तरी मी असा हेवी मेकअप कधीच केलेला नाही. आणि याच्यामध्ये नेल पेंट ठेवलेले आहेत. आणि जेव्हा आपण असे प्रत्येक गोष्टीला त्याची जागा देतो ना, तर ती गोष्ट आहे ना ती तिथल्या तिथं व्यवस्थित राहते आणि आपल्याला जेव्हा हवं आहे तेव्हा मिळते. तर ही सुद्धा हा बॉक्स आहे ना तो सुद्धा घरातलाच होता, जुना एक बॉक्स खूप वर्षांपूर्वीचा आहे, तर त्याच्यामध्ये मी नेलपेंट ठेवलेले आहेत. आणि इथं हे हेअर कलर मी आणलेला, पण मी काही तो यूज केला नाही, कारण मला जरा हेअर कलर यूज करायची भीतीच वाटत होती घरामध्ये, त्यामुळं मी तो पार्लरमध्ये जाऊन करायचं ठरवलं. आणि याच वर्षी पहिल्यांदाच मी हेअर कलर केलेला आहे, तर ते सुद्धा मी तुमच्याशी शेअर करेन. आणि हे आहेत लटकन, मी जेव्हा आता गावी गेलेले ना, आमच्या गावाला खूप छान छान असे मिळतात गोष्टी, तर मी तिथून घेऊन आले, तर इथेच ठेवते, म्हणजे मला ते पटकन सापडेल सुद्धा लावायला. आणि अशा प्रकारे आता हा सगळा जो ड्रेसिंग टेबल आहे तो मी सेट केलेला आहे. आणि फक्त हा खालचा कप्पा आहे ना, तर त्याच्यामध्ये खूप वेगवेगळ्या गोष्टी असतात. आणि ह्या ज्या सेफ्टी पिन असतात त्या आपल्याला कधीच वेळेवर मिळत नाहीत, म्हणून मी इथं ह्या समोरच अशा ठेवून टाकते. आणि हे आहे ह्याच्यामध्ये वॉच ठेवलेले असतात. तर माझ्याकडे दोन वॉच आहेत आणि ते सुद्धा मी ॲमेझॉनवरून मागवलेले. खूप छान, म्हणजे कितीतरी आता दोन तीन वर्ष झाली असतील ही घड्याळं घेऊन मला, तर खूप चांगले आहेत ते. त्याच्यानंतर हा जो एक घरातलाच बॉक्स होता, तर त्याचासुद्धा उपयोग मी ऑर्गनायझर म्हणून करते. आणि हा जो एक मग आहे तर त्याच्यामध्ये मी सगळे एक्स्ट्राचे जे कंगवे आहेत ना तर ते ठेवलेले आहेत. आणि रेग्युलर वापरायचा माझा कंगवा आहे तो मी नीम वूडचा वापरते. आणि ह्या छोट्याशा डब्यामध्ये सुई दोरा वगैरे, कारण ते पण आपल्याला कधी वेळेला मिळत नाही. तर अशा प्रकारे आपला हा वॉर्डरोब लावून झालेला आहे. आणि आता हे जे खाली दोन ड्रॉवर आहेत ना, तर त्याच्यामध्ये बघा मी ह्या ज्या बांगड्या असतात ना, तर त्याचा हा बँगल बॉक्स आहे, त्याच्यामध्ये सगळ्या बांगड्या माझ्या ठेवलेल्या असतात. आणि त्याशिवाय बाजूला आहे तो मेडिसिन्स वगैरे असतात त्याच्यामध्ये, तर तो सुद्धा मी इथंच ठेवलेला आहे, म्हणजे सोफ्रामायसिन वगैरे किंवा मेडिकेटेड जो कॉटन असतो ना तो. आणि हा जो दुसरा ड्रॉवर आहे तर त्याच्यामध्ये हा एक ड्रायफ्रूटचा डबा होता मला वाटतं, तर त्याच्यामध्ये मी त्याला असे कप्पे आहेत ना, तर त्याच्यामध्ये मी छोट्या छोट्या गोष्टी म्हणजे कानातले वगैरे तर त्या ठेवून टाकलेल्या आहेत. आणि आता बघा ह्या एवढ्या रिकाम्या ज्या बॉटल होत्या परफ्यूमच्या वगैरे, तर त्या आता निघालेल्या आहेत तिथून, म्हणजे जास्त काही पसारा नव्हता खरं. आणि आता ह्या बँगल बॉक्स बघूयात, तर खूप दिवसांपासूनच्या आहेत खरं तर ह्या बांगड्या, जास्त वापरल्या जात नाहीत पण मला त्या आवडतात म्हणून मी त्या ठेवलेल्या आहेत. आणि या सुंदर सुंदर बांगड्या बघून आहे ना खरंच मन एकदम प्रसन्न होतं, अशा कलरफुल सुंदर बांगड्या बघून. आणि ह्या बाजूला आपण ज्या रेग्युलर वापरतो ग्रीन, तर त्या ठेवलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर बघूयात आपल्या सगळ्या स्त्रियांच्या आवडीचा विषय म्हणजे हे सगळे दागिने, म्हणजे हे इमिटेशन ज्वेलरी आहे ही सगळी. आणि मी ही एकदम घेतली नाही तर खूप वर्षापासूनची आहे. जसं की तुम्ही बघितलं असेल की माझी फॅमिलीचा व्लॉग मी केलेला आहे, तर माझ्या मावशांच्या मुलांची मुलींची जेव्हा कधी लग्न झाली ना तर तेव्हा तेव्हा हे सगळे घेतलेले आहेत. तर एक चार पाच वर्षापासून हे घेतलेले आहेत आणि मी व्यवस्थित ठेवते, त्याच्यामुळं हे चांगले राहिलेले आहेत सगळे जी ज्वेलरी आहे ती. आणि हे अशी उठून दिसावी व्यवस्थित म्हणून मी बघा हे साडी कवरवरती हे ठेवलेत. आणि हे जे मंगळसूत्र वगैरे आहे तर ते मी कोल्हापूरची महालक्ष्मीच्या इथून घेतलेलं आहे. तिथंसुद्धा खरंच खूप छान छान दागिने असतात. आणि हे जे मंगळसूत्र आहेत जे आपण बाहेर जाताना वापरू शकतो लॉंगमध्ये, तर ते मी कराडमधून घेतलेले आहेत. तर मी एकदा तिथला व्लॉग करेन की कुठून मी हे सगळं घेते, कारण बरीचशी ज्वेलरी आहे ती मी तिथूनच घेतलेली आहे. आणि हे असे पेंडंट पण मिळतात, त्याच्यावरती आपण आपल्याला हवे तर चेंज करू शकतो. आणि ह्या बांगड्या आहेत तर ह्या एक ग्रॅमच्या आहेत. तर ह्यासुद्धा आपण म्हणजे हल्ली तर ना खरे सोन्याचे दागिने घालण्यापेक्षा हे असंच घातलेलं बरं वाटतं, कारण आपण वेगवेगळे सुद्धा वापरू शकतो. सोन्याचे दागिने आपण तेच तेच वापरायला लागतात, तर त्यापेक्षा आपण अशी ही वेगवेगळे घेतले तर त्याची व्हरायटीसुद्धा खूप असते याच्यामध्ये. पण ह्या सेटबरोबर जे कानातले येतात ना तर ते मी फारसे वापरत नाही मला, कारण हे जे झुमके आहेत ना ते मी एकदा असे वेगळे घेतले तर तेच माझे एकदम फेवरेट आहे आणि मी प्रत्येक प्रोग्रामला तेच घालत असते. एकदम मराठमोळा असा लुक येतो त्याने. आणि अजून एक आहेत झुमके, मला झुमके हा प्रकार कानातले खूप आवडतात आणि प्रोग्राममध्ये असंच छान वाटतं, तर हे सुद्धा वापरते मी अधूनमधून. आणि याला सुद्धा मोराची डिझाईन आहे, तर मला खूप आवडते मोराची डिझाईन प्रत्येक दागिन्यांमध्ये. माझ्या पैंजणाला सुद्धा मोराचीच डिझाईन आहे. आणि आता हे सगळे दागिने म्हणजे ज्वेलरी आर्टिफिशियल किंवा आपण काय म्हणू शकतो त्याला इमिटेशन ज्वेलरी आहे. तर आजचा हा व्लॉग कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आता जाता जाता व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्लॉगसह. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा. आणि अजून कोणत्या विषयावरती तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडतील हे मला जरूर कमेंट करून सांगा, कारण तुमच्या छान छान कमेंट्सनी मला स्वतःला पण खूप मोटिवेटेड वाटतं आणि अजून नवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणासुद्धा मिळते.